एकीकडे राज ठाकरेंनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था पालिका निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलेला आहे, तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी छोटे पक्ष राज ठाकरेंसोबत जाण्याची शक्यता आहे. नुकतंच राज ठाकरेंनी शेकापच्या व्यासपीठावर जाऊन भाषण केलं. आता प्रहारचे bachhu kadu राज ठाकरेंची भेट घेणार आहेत आणि त्यामुळे राज्यातील छोटे पक्ष मनसेसोबत जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू झालेली आहे.
राज ठाकरेंची छोट्या पक्षांना भुरळ. प्रहारचे बच्चू कडूही राज ठाकरेंना भेटणार. छोटे पक्ष राज ठाकरेंसोबत जाण्यास उत्सुक. Raj Thackeray सामान्य मराठी माणसं जेवढे लोकप्रिय आहेत तेवढेच ते राजकीय वर्तुळात देखील लोकप्रिय आहेत. त्यांची लोकप्रियता किती आमदार, किती खासदार, किती नगरसेवक या परिमाणांमध्ये बसत नाही. त्यामुळे शेकापच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्याला Raj Thackeray प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर दिसले. त्यावेळी त्यांनी लाल झेंड्याच्या व्यासपीठावर भगव्या विचारांचे नेते आल्याचा आवर्जून उल्लेख केला.
जर समजा विचार केला त्या गोष्टीचा तर शिवसेनेच्या व्यासपीठावरती श्रीपाद अमृत डांगे येणं म्हणजे भगव्या व्यासपीठावरती लाल ध्वज येण्यासारखं होतं. आणि आज लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती दोन भगवे ध्वज हे त्या व्यासपीठावरती आलेले आहेत.
Raj Thackeray शेकापच्या व्यासपीठावर गेले, त्यामुळे आगामी काळात Raj Thackeray शेकापशी युतीसाठी सकारात्मक भूमिका घेऊ शकतात अशी चर्चा रायगड परिसरात आहे. दुसरीकडे विदर्भातले आक्रमक नेते bachhu kadu सुद्धा राज ठाकरेंना भेटण्यासाठी उत्सुक आहेत. bachhu kadu संभाव्य युतीबाबत काहीही बोलले नसले तरीही मनसेनं प्रहारच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरेंना भेटणार असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलंय.
बाळा नांदगावकरजी आमच्या अ, पदयात्रेला म- या मागणीला शेतकऱ्यांच्या, दिव्यांग आणि मेंढपाळांच्या सगळ्यांचा पाठिंबा दिला होता. तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की आपण शेती आणि ह्या सगळ्या प्रश्नाबाबत आपण मुंबईला एकदा भेटू. आणि अनायासे मी योगायोगानं सहा तारखेला जात आहो. सहा तारखेला अ, कदाचित सगळं साध्य झालं तर आमची एक भेट होईल आणि ते शेतकऱ्याच्या विषयावर राहील.
महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरेंकडे कोणतीही सत्ता नाही, पद नाही, तरीही सत्ताधारी असो की विरोधक, प्रत्येकाला Raj Thackeray आपल्यासोबत असावेत असं वाटू लागले. Raj Thackeray आता भाजपसोबत जाणार नाही असं विरोधी पक्षातल्या नेत्यांना वाटू लागले. Raj Thackeray काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीसोबत गेले नाही तर शेकाप प्रहार सारख्या छोट्या पक्षांशी त्या त्या जिल्ह्यात Raj Thackeray युती करतील का याची उत्सुकता आता निर्माण झाली आहे. अनिरुद्ध दवाळे, झी चोवीस तास, अमरावती.